अयोध्येत तब्बल ५०० वर्षांनंतर रामलल्ला विराजमान झाले आहेत. Ram mandir इतके भव्य आहे तशी त्याची प्रत्येक गोष्ट सुद्धा खास आहे. राम मंदिरात बसवण्यात आलेली रामलल्लाची मूर्ती ज्या दगडापासून बनवण्यात आली आहे त्या दगडाविषयी खूप कमी लोकांना माहिती आहे. या दगडाचे आयुष्य ऐकून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. राम मंदिरात बसवलेली रामलल्लाची मूर्ती म्हैसूरचे शिल्पकार अरुण योगीराज यांनी बनवली आहे. या मूर्तीची उंची ५१ इंच आहे. ही मूर्ती काळ्या दगडापासून बनवण्यात आली आहे. Karnatak आतून आणलेले दगड २.५ अब्ज वर्ष जुने आहेत. शास्त्रामध्ये काळ्या ग्रॅनाइटला Krishna Shila असे म्हटले जाते. मूर्ती तयार करण्याआधी Bangalore ने काळ्या ग्रॅनाइटची चाचणी केली होती. त्यावरून या दगडाला कोणतीही तडा गेलेला नाही. या काळ्या दगडात पाणी शोषले जात नाही. त्यामुळे या मूर्तीवर अभिषेक केला तरी याचा काहीच परिणाम होणार नाही. रामललाच्या मूर्तीला दुधाने अभिषेक केला किंवा चंदन लावले तरी कोणताच परिणाम होणार नाही. काळे खडक अधिक टिकाऊ आणि हवामानास प्रतिरोधक असतात. त्यामुळे ते हजारो वर्ष टिकतात. पृथ्वीच्या निर्मितीनंतर वितळलेला लावा थंड झाल्यावर ग्रॅनाइट खडक तयार होतो. Ram mandir तयार करताना प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली गेली आहे. मंदिरात उच्च दर्जाचे दगड वापरले आहेत. हे दगड हजारो वर्ष टिकू शकतात. हे Ram mandir 1000 वर्षांहून अधिक काळ टिकेल अशी रचना तयार करण्यात आली आहे. मूर्ती बनवण्यासाठी वापरण्यात आलेला काळा दगड Karnatak आतील म्हैसूर जिल्ह्यातील जयपुरा हुबळी गावातून आणण्यात आला आहे. हा परिसर उच्च दर्जाच्या ग्रॅनाइट खाणीसाठी ओळखला जातो. पृथ्वीची उत्पत्ती सुमारे 4.8 अब्ज वर्षांपूर्वी झाली असण्याची शक्यता आहे. म्हैसूरचे रहिवासी अरुण योगीराज यांनी काळ्या ग्रॅनाइटच्या दगडापासून ही सुंदर मूर्ती बनवली आहे. अरुण योगीराज हे त्यांच्या कुटुंबातील पाचव्या पिढीतील शिल्पकार आहेत. श्री रामलल्लाची मूर्ती तयार करण्यासाठी त्यांना 6 महिन्याचा वेळ लागला होता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.